नमस्कार मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत एका खूप कॉमन समस्येवर, जी जवळपास सत्तर टक्के पुरुषांना कधी ना कधी येते. ती म्हणजे सेक्स करताना एक दोन मिनिटातच वीर्य पडणं, म्हणजेच शीघ्रपतन किंवा अर्ली इजॅक्युलेशन. पण काळजी करू नका, हे कायमचं बरं होऊ शकतं आणि त्यासाठी ना गोळ्या ना इंजेक्शन. फक्त चार पाच सोपे उपाय रोज केले की पंधरा वीस दिवसातच फरक दिसेल. चला तर मग एक एक उपाय बघूया. केगल एक्सरसाइज सगळ्यात पॉवरफुल. तुमच्या लघवीच्या जागी जी मांसपेशी आहे नसते ती दाबा, जणू लघवी थांबवतायत. पाच सेकंद दाबा, पाच सेकंद सोडा. दिवसातून तीन वेळा बळ दहा वेळा करा. ही एक्सरसाइज तुमचं कंट्रोल पाच ते दहा पटीने वाढवते. स्टार्ट स्टॉप टेक्निक बेडवरच वापरा. जेव्हा असं वाटेल की आता वीर्य पडेल तेव्हा थांबा. पूर्ण थांबून तीस सेकंद श्वास घ्या, नंतर परत सुरू करा. हे चार पाच वेळा करा, हळूहळू तुमचं टायमिंग वाढेल. स्क्वीज टेक्निक. जेव्हा वीर्य पडायची भावना येईल तेव्हा लिंगाच्या टोकाला मुंडाईखाली अंगठा आणि तर्जनीने पाच ते दहा सेकंद दाबा. हे लगेच कंट्रोल आणतं. हस्तमैथुनाचा योग्य वापर. सेक्सच्या एक दोन तास आधी हळूहळू हस्तमैथून करा, पण वीर्य पडू देऊ नका. याला डिसेन्सिटायझेशन म्हणतात. दुसऱ्या वेळी टायमिंग आपोआप वाढतो. लाईफस्टाईल. छोटे बदल. रोज तीस मिनिटं चालणे किंवा व्यायाम. सिगरेट दारू कमी करा. रात्री सात ते आठ तास झोप. बदाम, केळी, पालक, अक्रोड खा. झिंक आणि मॅग्नेशियम जास्त असतं. मित्रांनो, हे सगळे उपाय शंभर टक्के नॅचरल आहेत आणि लाखो लोकांनी याचा फायदा घेतलाय. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, पहिल्या दहा ते पंधरा दिवसात थोडा संयम ठेवा. नियमित केलं तर एका महिन्यात तुम्ही पंधरा ते वीस मिनिटं सहज टिकाल. तुम्हाला हे उपाय आवडले तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की लिहा, मला पण हे उपाय करायचे आहेत. पुढच्या व्हिडिओत आपण बघू लिंगाचा आकार कसा वाढवावा नॅचरली. तोपर्यंत काळजी घ्या आणि आत्मविश्वास ठेवा. धन्यवाद.